नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
भाजप मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रविंद्र भेगडे यांच्यातर्फे संपूर्ण मावळ विधानसभेत आरती संग्रह पुस्तिकांचं वाटप करण्यात आलं. गणेशोत्सव म्हणजे चैतन्याचा सण. प्रत्येक गणेश भक्त आपल्या घरगुती आणि सार्वजनिक गणपतीची आराधना करण्यात तल्लीन असतो. गणेशोत्सवात सर्वात महत्त्वाची आराधना म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी संपन्न होणाऱ्या आरत्या. कधी 5 तर कधी 7 अशा आरत्या गणेश भक्तांकडून मनोभावे संपन्न केल्या जातात. बरेच भक्तगण कळत नकळत चुकीच्या आरती देखील म्हणतात. हीच बाब लक्षात घेऊन भाजप मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रविंद्र भेगडे यांच्यातर्फे आरती संग्रह पुस्तिकांचं वाटप संपूर्ण मावळ विधानसभेतील प्रत्येक गावात वाड्या वस्त्यांवर करण्यात आलंय. आतापर्यंत कार्यकर्त्यांनी 40,000 आरती संग्रहाच्या पुस्तिकांचं वाटप केलंय. या आरती पुस्तकांच्या वाटपानं गणेशोत्सवाच्या उत्साहात अधिक भर पडणार आहे. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.